हाय पब्लिक, मी गणू. आणि भावाचा ब्लॉग बघा लई दिवसानं पडतोय, कारण की भावाला काय एडिट करायला टाईमच नव्हतं. भाव निघाला तुमचा बघा गावावरनं मुंबईला. इथनं परत वाईत आलो, गेलो जम्बो वडापाव खाया. शिवाय बघा कुठल्या अँगलनं तुम्हाला जम्बो वडापाव दिसतो तेवढं सांगा आता. इथनं सगळं झालं की निघालो काळूबाईला. काळूबाईच्या फायनली घाटाला सुरुवात झालेली. घाट बीट चढायला चालू केलं. लोकेशन एवढं टॉप दिसत होतं ना, आणि त्यात ही गँग बसलेली निवांत आपलं. फायनली पोचलो मंदिरापाशी. गाडी बिडी लावून वर पायऱ्या चढायला चालू केलं. परत आलो तर गर्दी काही ढीग. तर परत देवाचं दर्शन बिर्शन घेतलं आणि भाऊ पोचला काकडी खायला. भावाला लय आवडते हो. इथनं परत आता म्हणलं आपल्याला लय मोठा प्रवास असल्यामुळे घरी जायचं. इथनं परत आलो, त्याला बिल टाकलं. त्याला बिल टाकून पोचलो आमचे गुरु, ते म्हणजे दाहोजी पाटील यांच्यापाशी. त्यांचं दर्शन घेतलं. सगळं करून झालं की आता परत आपला प्रवास मोठा असल्यामुळे आता परत आम्ही निघालो मुंबईच्या दिशेनं. भावान राजांचं दर्शन घेऊन, हे बघा भावान कसलं टॉप टाकले गाडी. आणि आम्हाला आणि ट्रॉफिक लागणार नाही हे कधी शक्यच नाही. इथनं परत पुण्यात आलो तर ढीगभर ट्रॉफिक. इथनं परत जरा थांबलो, निवांत झालो, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन परत शेवटी आलो बघा लोणावळ्यात. लोणावळ्यातनं परत खोपोली बिपोली फिरून येऊन भावाला सोडून मी निघालेलो आता घरी. घरी जाता जाता घरी आलो, फ्रेश ब्रेश होऊन परत भेटूया आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.